Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
आंतरराष्ट्रीय खेळाडू निर्माण करण्यासाठी कोरोची इथं स्वतंत्र मैदान, दोपारे व यवलुसकर यांची माहिती. महापालिकेच्या राजाराम मैदानाची दुरावस्था झाली असून त्या ठिकाणी क्रिकेट खेळाडूंची अडचण होत आहे. त्यामुळे रणजी आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू निर्माण करण्याच्या उद्देशानं कोरोची इथं पाच एकर जागेत स्वतंत्र मैदान तयार केलं आहे. या ठिकाणी पाच ते एकोणीस वर्षापर्यंतच्या खेळाडूंना प्रशिक्षण दिलं जाणार असल्याची माहिती चॅम्पियन्स सहारा क्रिकेट अकॅडमीचे मुख्य मार्गदर्शक आनंदा दोपारे आणि युवराज यवलुसकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. युवराज यवलुसकर यांनी दर्जेदार खेळाडू तयार करण्याचा अकॅडमीचा अनुभव आहे. कोल्हापूर जिल्ह्यात यशस्वी क्रिकेट अकॅडमी अशी ओळख असून अकॅडमीचे दहाहून अधिक खेळाडू महाराष्ट्र संघाकडून निवडले असून कोल्हापूर जिल्हा संघ आणि पुण्यातील क्लबकडून तीस खेळाडू निवडले गेले आहेत. आता हरीश खंडेलवाल आणि भरत पाटील यांना सोबत घेऊन पाच एकरमध्ये अत्याधुनिक सुविधांयुक्त मैदान तयार केलं आहे. या जागेवर गवताचं आणि सिमेंटचंही मैदान असून या मैदानावर दिवसा आणि रात्रीही प्रशिक्षण दिलं जातं. सध्या या ठिकाणी ऐंशी खेळाडू प्रशिक्षण घेत आहेत. या खेळाडूंना ने आण करण्यासाठी बसची सुविधा असल्याचं त्यांनी सांगितलं. हरीश खंडेलवाल यांनी अकॅडमीच्या माध्यमातून तीस दर्जेदार खेळाडू जिल्हा आणि राज्य संघात पाठवण्याचा उद्देश असून त्यादृष्टीने प्रयत्न सुरू असल्याचे सांगितले. आनंदा दोपारे यांनी अकॅडमीनं केवळ क्रिकेट खेळाडू तयार करण्यावर लक्ष केंद्रित केलं आहे. पंचक्रोशीतील प्रत्येक शाळेत संपर्क करून गावात शिबिरं घेतली जाणार आहेत. यातून निवडक खेळाडूंना प्रशिक्षण देणं, दर्जेदार खेळाडू तयार करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे नक्कीच या अकॅडमीचे खेळाडू भारतीय संघात आणि I P एलमध्ये खेळतील असा विश्वास व्यक्त केला.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.